तर चला मग मंडळी, मी या तयारी बियारी केलंय, जाऊची दहाच्या बसने जातलंय. साक्षी आज असा बरोबर, कारण की शनिवारचं त्याचं कॉलेज बारा वाजता असतं आणि जानू पण असा मुंबईत जाता. तर आज त्यांच्यासोबत जरा फिरते. आणि इंस्टाग्रामला म्हणजे कालच की प परवाच्या दिवशीच वीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत. तर इन्स ह्या यूट्यूबला पण आता जवळपास आठ हजार झाले आहेत. आता जातीत ह्या एका महिन्यात दहा हजार किंवा पुढच्या महिन्यात. जसं तुम्ही माका प्रोत्साहन करतले, जसं तुम्ही माका सहकार्य करतलास तसे सबस्क्रायबर वाढतले. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि लवकरात लवकर आपली दहा केची फॅमिली आपण कंप्लीट करूया. तर चला मग जाऊया वाडीक. एस टीनच जातो, कारण की महिलांका तिकीट पन्नास टक्के असा, म्हणजे सूट असा, चाळीस असले तर तिसरे वीस असा. त्याच्यामुळे गाडयेन जावका परवडणार आणि कोणाक तर येता तरी खडे गाडी, त्याच्यापेक्षा सेफ आपण बसचो प्रवास केलेलो बरो.
माका येता पण ह्या माका भरणार नाही.
तर चला मग. लावून दिला काय चार्जिंगला? आ <laughs> चोटी घातल्यानं आज लाईट गेली आमची, त्याच्यामुळे चार्जिंगला तेवढ्या आबांकडे लावून गेलेला. तर चला मग आज सावंतवाडीची सफर करूया पुन्हा एकदा. वाटला तर अक्षरच भाकरे भाजून घेऊन येऊया. भेंडो भाजल्या ना. आता कलमिस्ताक शाळा नाही मग काय सुट्टी, परिणाम घेतल्या ना शाळेत सुट्टी. भाकरी खाता आणि जानू आज चालला मुंबईक. दियडे शंभर रुपयात मम्मीन आला टमॅटो, कोबीचो कांदो, शिमला मिरची इतक्या सगळं हाडूक सांगला ना वाडीक बघूया. आणि बिनीस हाडूक सांगला ना. आज बरा दिसतं जानू चालला मुंबईक. <laughs> गो कॉलेज कितके आता सुट्टा लागशी? हा काका खडे आता मळ्यात दळाप घेऊन मळ्यात जातो.
चार बाय
आमच्या आठात फौजदारवाडीत कोणची गिरण नाही आहे, त्याच्यामुळे शाळा बिळा चुकवून
असे जितके तितके शाळा चुकायला.
सगळ्यांनी. मयुरान पण शाळा चुकायला ना, सोमान पंक्यान सुद्धा.
साक्षी नाही दोघे.
कधी येतला का परत कधी येतला?
जमाची नाही मे महिन्यात.
मे महिन्यात. आता माझ्या वाडीक फिराय मगो,
आयलाइनर बरोबर आयलाइनर लावला.
तेव्हा शिकला मग आता एस्टेट परीक जाऊन बघूया, विचार होतो परीक घेऊन जाऊचो.
मम्मीकडे जा नाहीतर राहशील.
ह्या आपला सावंतवाडीचा बस स्टँड.
कॉलेजच्या बाहेर.
तर मंडळी, सावंतवाडीत आत्ताच आम्ही उतरलो आणि इलेला विठ्ठल मंदिरात जातो दर्शन घेण्यासाठी. आणि साक्षीची मैत्रीण गावली आहे बघा. तर त्यांका सोबत घेऊनच जाते मी इसरसून आता विठ्ठल मंदिरात. त्याच्यानंतर बघूया मग दुपारी जातले मी बँकेत. आत्ताच पोहोचलो विठ्ठल मंदिराकडे. मंदिराची रचना मग गरुडावर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असा या. ती प्रदक्षिणा घालतो आम्ही. ह्या सावंतवाडीमधला एकदम जुना मंदिर असा, त्याच्यामुळे आणि सर रोज लोक येत असतात विठ्ठल मंदिर असल्यामुळे. जागृत देवस्थान असलाच तरी काय नाही. तर मंडळी, आज एकादशी पण असा, त्या त्यानिमित्तानं आम्ही येऊन दर्शन पण घेतलं होतं. तरी सर हवन वगैरे करतात. आणि ह्या जो मंदिर असा त्या गरुडाची जी नक्षीकाम केलेलं आहे वरनं, तर त्या गरुडाच्या पूर्ण चित्रीकरणान घेरलेला असा. आणि ह्या अगोदर सावंतवाडीत बांधला गेलेला मंदिर असा. विठ्ठल मंदिर असून घे गोवा म्हणता. तर विठ्ठल मंदिर असून आता आम्ही कॅफेत जातो. दिसतं कॅफेत इलो. आणि ही आमच्या साक्षीची ना कुणकेरीची मैत्रीण असा, ह्यांच्याकडे हुडो असता, मार्चमध्ये असता. ह्यांच्याकडे काय असतं माहीत नाही, आंबोलेक त्यांच्याकडे पावसात थंडी असतात.
थंडी असतात त्यांच्याकडे.
तर बघूया आम्ही मार्चमध्ये गेलो होतो जाऊ त्यांच्याकडे. आता जा सांग जा काहीतरी. आम्ही पिझ्झा ऑर्डर केलेलो, ह्यांचा काय नाव सुद्धा माहीत नाही, तरी पण ऑर्डर ऑर्डर केलं माहीत नाही. तर ह्यांच्याने आपला काम चालू केला नाही स्नॅपचा खाऊन घेतो. त्यांचा आता कॉलेजचा टाइम झाला, ती आता जातली. तर मंडळी, आताच आम्ही खालो आणि सरसून आता ना जाता जाताना सगळीचा ज्याच्याकडनं मी रोज पेडागिरी घेते डॉग फूड, तर त्याचा पण शॉप हिसरच असा. तर तो सांगेलच होता आमच्या गावचो शेजारी. तर तिसरसून ते पेडागिरी घेते, नंतर मी जाते बँकेत. नंतर आम्ही दुकानाकडे गेलो, मी जाऊन पेडागिरी घेतोय. हा
ॲडल्ट की पप्पी?
पप्पी.
लूज मध्ये घेतलीस तर तुला दोनशे.
तर सखीची पेडागिरी घेण्यासाठी मी आता शॉपमध्ये आले, तसून पेडागिरी घेते. त्याच्यानंतर ती जातली आहेत कॉलेजमध्ये. बघूया मग मी काय करते. तर आता सांगा शकत नाही नक्की काय काम करतले आता.
एकच बस सांगा थंडी तरी.
तर आता नवीनच सर ह्या काम केलेला असा. तर पेडागिरी वगैरे घेतले मी आणि एक किलोच घेतले, ते एका महिन्याभरासाठी येता बरोबर. तर ह्या काम आत्ताच नवीन केलेला असा. माझी वसुंधरा. खाली पाणी असा. चला तुमका हडेसला दाखवते. हिसरचा पण ह्यो जो कट्टो होतो ना तिसरचा पण हल्ली आम्ही जेव्हा मागे इल्लो ना तेव्हापासून काम चालू होता. ह्या सावंतवाडीक आमच्या सुंदरवाडी पण म्हणतात. तर ह्या बघा काम चालू असा.
तर मंडळी सरसून मस्तपैकी मोती लेकचो व्ह्यू दिसता, ते बघू शकता. तलावातलं पाणी सगळं दूषित झाला. तर चला मंडळी, आता तुमका मी सावंतवाडीतल्या ना भाजी मार्केट दाखयताय. जराशी भाजी घेऊची होती माका त्याच्यामुळे. तर मंडळी बँकेतला काम आता संपले, खूप टाइम झालो. तिसर मी बारा वाजता गेले आणि आता दोन वाजले आणि बाहेर पडले मी. तर आज बाजार काय नाही, मंगळवार नसल्यामुळे उशीर झाला. दोनची बस माका गावली न गावली काय माहीत. कॉलेजची पोरगी. मंडळी दर मंगळवारी असं चढावाक बाजार लागलेला असता, आता काय नाही रिकामी आहे सगळा. भाजी दी बघूया चल. कोबीचो कांदा कसो तर तर मी हयसर इले भाजी घेऊ.
डायरेक्ट व्हिडिओ कॉल भाजयेचो.
रोज असता दुकान आहे? होय होय दादा, रोज
हय हय.
बाजारात जाऊ नाही, टाइम जातलो ना. तर मंडळी भाजी घेतले मी. तर तो दादा ओळखीचा असता, आमची मम्मी आणि त्याच्याकडसूनच भाजी घेतात, तर व्यवस्थित असते तेवढी चांगली भाजी. तुम्ही पण कधी वाडीत गेला असता घ्या. आता जाते बसला, साक्षी गेला पुढे, पण त्याका पण बहुतेक बस चुकली. आमचो कॉलिंगवर संपर्क झालो आता, त्या नावातल्यान बस गेली दोनची, आता चारच्या बसला. तर मंडळी बाजार फिरान झालो, पण गाडीमुळे जरा आमचा ह्या होता, कारण की थोडी पंधरा मिनिटं गाडी चुकली, कारण की माझी बँकची कामं तर होकच होती, तरी पण असो. तर आता जातलो आम्ही चारच्या बसने, स्टँडवर बसलो, चार सव्वा चारच्या दरम्यान बस लागते. तर आता थेट आपण वेरल्यात जाऊन भेटाया. हिसं माशेवाले बसतात, मासे घेऊन या वेंगुर्ला बस स्टँड. ह्याची हालत खूप बेकार झाली आहे, बांधाक आता नाही कडे. बसमध्ये आताच बसलो आम्ही, गर्दी होती खूप, बस खूप लेट लागली या. आला
मी पहिला चढान ती आहे काय बघतोय ती
मी तुझी वाट बघ केलं.
तरी आता आम्ही घराकडे पोचलो. अशा दाखव मोबाईलात किती वाजले ते. थंडी लागतं ना, स्कार्फ घेतले ना. सव्वा सहा वाजल्यात आणि आम्ही आता घरात पोचतलो. अजून पोचाक होऊन आवडत असं. आणि आज एकादशी निमित्त बहुतेक अं, देवाच्या तिचं भजन असा, तर स्पीकर वगैरे लायला नाही हा. त्याच्यामुळे आता मी जाते घराकडे, फ्रेश बी होत आहे. आणि भजनाक नाही काय की स्पीकर वगैरे लागते आणि स्पीकर म्हाका अलाउड नाही हा यूट्यूबला. आणि चप्पल तोडल्या ना त्यांना. हा नाही चप्पल तोडू. आणि आज माडखोलची जत्रा असा, तर आज माका सावंतवाडीत दोघा का दोन काकी गावलेले, एक आमच्या वेर्ल्याचीच समतानगरची आणि एक इन्सुलीची होती. माडखोलाक तिचा माहेर ती उतारली, तर ती माझे व्हिडिओ बघतात, तर शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्यानी माका. चला तर म्हणताय उद्या भेटा एका नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओ घेऊन नवीन दिवसाच्या सुरुवाती. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.